स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपले आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आज मी तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये पुण्यात राहणाऱ्या स्वामींच्या परमभक्तताई सौ शैलजा मोकाशी या स्वामीभक्तताईंचा अत्यंत रोमांचक हम गया नहीं जिंदा है या वाक्याची प्रचिती देणारा, स्वामींची शक्ती किती अफाट असते हे प्रत्यक्ष दाखवून देणारा, एखादा भक्त जेव्हा संकटात असतो तेव्हा तेव्हा त्या भक्ताच्या आयुष्यात स्वामी कसे चमत्कार घडवतात हे सिद्ध करणारा एक दिव्य अनुभव मी तुम्हाला आज सांगणार आहे. फक्त त्यासाठी आजचा हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला सुरुवात करूयात आपण आजच्या या नवीन आणि सुंदर अनुभवास. पुढील हा संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, सर्वप्रथम माझ्या श्री स्वामी समर्थ महाराजांना माझे त्रिवार वंदन आणि सगळ्या स्वामी भक्तांना माझा नमस्कार. मी सौ शैलजा मोकाशी, पुण्यातील हडपसरमध्ये माझं वास्तव्य. खरं तर स्वामींची अनोखी प्रचिती आज मी माझ्या अनुभवातून सगळ्यांना सांगणार आहे. मनात आनंद आहे आणि डोळ्यात पाणी आहे, कारण वाटलंही नव्हतं स्वामी कधी असे भेटतील आणि ते साक्षात माझ्यासोबत असतील. मी कधीही स्वामी सेवेत नव्हते. मी देवधर्माचे करायचे, पण खूप श्रद्धा किंवा खूप विश्वास असे काहीच नव्हते. तर मी गृहिणी, माझे पती एका नामांकित कंपनीमध्ये मॅनेजर, तर माझा मुलगा हा बारावी सायन्सला. आम्ही तिघेच असायचो, पण तिघेही अत्यंत सुखात राहायचो. म्हणतात ना, कुणाची नजर नको लागायला, अगदी तसंच काही. पती दिवसभर कामासाठी बाहेर असायचे, मुलगा शाळा कॉलेजसाठी बाहेर असायचा, मी घरात असायचे. मला जेव्हा जेव्हा वेळ मिळेल तेव्हा मी पुस्तकं वाचायचे, कारण मला वाचनाची प्रचंड आवड. खरं तर अगदी माझं लहानपण असेल किंवा लग्नानंतरचे हे काही दिवस असतील, अत्यंत सुखात. खूप लोक म्हणतात की दुःख हे जास्त आणि सुख हे कमी असतं, पण ना माझ्या नशिबात मात्र सुख खूपच जास्त होतं आणि दुःख कुठेतरीच होतं.
सगळं छान आनंदाचं सुरू असताना म्हणतात ना की नजर लागली, अगदी तसंच काही झालं. माझ्या मुलाचा अत्यंत भयानक अपघात झाला. खरं तर हा अपघात इतका मोठा होता की त्या अपघातात कुणी वाचणं शक्यच नव्हतं. मात्र तरीही माझा मुलगा त्या अपघातातून वाचला. काहीतरी पुण्याची किंवा काहीतरी मागल्या जन्माची आमची पुण्याईच असेल. त्या अपघातातून माझ्या मुलाला सावरायला जवळपास एक दीड वर्ष गेलं. कुठेतरी आम्ही त्यातून सावरत असतानाच माझ्या पतीला अटॅक आला. त्या अटॅकमध्ये त्यांचं उजव्या बाजूचं पूर्ण धड हे निकामी झालं. आता एकामागे इतकी मोठी संकटं काहीच कळेना. एके दिवशी आम्ही नाशिकला गेलो होतो. खरं तर नाशिकमध्ये माझ्या मिस्टरांचे मोठे काका राहतात, त्यांच्याकडे आम्ही गेलो होतो. खरं तर त्यांच्याकडे दोन दिवस राहिल्यावर आम्ही नाशिक फिरण्यासाठी गेलो. त्या काकांची जी पत्नी आहे म्हणजे काकू आहेत त्या स्वामी भक्त. त्यांच्यासोबत पहिल्यांदाच आम्ही नाशिकच्या गुरुपीठात गेलो. तिथे गेल्यानंतर आम्ही गुरुमाऊलींचं दर्शन घेतलं. स्वामींचा सुंदर मठ, त्या मठात जाऊन आलो आणि त्या बाजूलाच स्वामींच्या काही सुंदर मूर्त्या होत्या. काकूंनी तिथून स्वामींची एक सुंदर मूर्ती घेतली आणि ती माझ्याकडे देत मला म्हणाल्या, तू पण आता स्वामी सेवा कर, तू सुद्धा आता स्वामींची भक्त हो. मी ते काय इतकं काही सिरियस घेतलं नाही. काही दिवसांनी आम्ही घरी आलो. स्वामींची ती मूर्ती अत्यंत रेखीव, सुंदर आणि खरंच मनाला भावणारी होती. त्यावेळी खरं तर आमच्या देवघरामध्ये बऱ्याच देवदैवतांच्या मूर्त्या होत्या. त्यामुळे आता ही मूर्ती मी कशी आणि कुठे ठेवू मला कळेना. मग ही स्वामींची मूर्ती मी कपाटामध्ये ठेवून दिली. त्यानंतर खरं तर ती मूर्ती मी विसरून सुद्धा गेली. ती मूर्ती म्हणजे माझ्यासाठी त्या काकूंनी दिलेली फक्त एक भेट होती. स्वामी असतात, स्वामी आहेत हे मला काहीच माहिती नव्हते. काही महिने निघून गेले आणि त्याचवेळी मला सर्पदंश झाला. खरं तर मनियार नावाचा अत्यंत घातक साप मला चावला, मात्र तरीही मी त्यातून वाचले. खरं तर ही गोष्ट आमच्या आयुष्यात खरंच खूप मोठी होती. कारण सर्प चावल्यानंतर बऱ्याच तासानंतर कळालं, विष शरीरभर पसरलं होतं, मात्र तरीही स्वामी कृपेने मला जणू काही आयुष्यच मिळालं. पहिल्यांदी पतीसोबत, मुलांसोबत आणि माझ्यासोबत, तिघांसोबत सुद्धा एवढे मोठे अपघात का घडतात आम्हाला कळेना. आम्ही बाहेरचं बघितलं, बाबा बुवा सगळ्यांकडे गेलो, पण तरीही अनुभव काही येईना.
एके दिवशी तुम्हाला सांगते, गुरुवारचाच दिवस होता, पहाटे साडेतीनचा टायमिंग होता आणि मला एक स्वप्न पडलं. त्या स्वप्नात स्वामी आले आणि स्वामींनी मला सांगितले, तुमच्या तिघांच्याही पत्रिकेत मृत्यूयोग आहे आणि हा योग टळवण्यासाठी मी तुमच्या घरात आलो आहे. माझी उपासना करा, माझी सेवा करा, मी प्रसन्न होईल आणि तुमच्या घरामध्ये मी कायम स्थिर होईल. ताई म्हणतात, स्वामी स्वप्नात आणि हे काय दृष्टांत स्वामींनी दिले कळेना. मी सकाळी उठल्यानंतर बराच विचार केला आणि काकूंना फोन केला. काकूंना म्हटलं, काकू असं असं झालंय, पहाटे स्वप्नात स्वामी आले आणि असं असं म्हणाले. मग काकूंनी सांगितलं, मग तू स्वामी सेवा कर, मी तुला मूर्ती दिली ती कुठे ठेवले? खरं तर तेव्हा ती मूर्ती मी कपाटात ठेवले हे मला आठवत पण नव्हतं. घरभर शोधल्यानंतर स्वामींची मूर्ती मला कपाटात सापडली. मग ती मूर्ती मी एका चौरंगावर ठेवली. मग काकूंनी मला सांगितलं की स्वामींची मूर्ती तू कपाटात का ठेवली? त्या मूर्तीनी तुला साक्षात दृष्टांत दिलेत. स्वामींना तुझ्याकडनं सेवा हवी आहे. स्वामी कुणाच्याही स्वप्नात येत नाहीत, पण तुझ्या स्वप्नात आलेत. ताई म्हणतात, मग मी स्वामींची माफी मागितली. स्वामींची मूर्ती मी त्या चौरंगावरती ठेवली, स्वामींच्या मूर्तीवरती अभिषेक घातला आणि मग तिथून मी रोज स्वामींच्या समोर बसून माळ जप किंवा तारक मंत्र, सारामृत ह्या सगळ्या सेवा मी करू लागली. हळूहळू या सगळ्या गोष्टींमुळे माझ्या पतीला जो झटका आला होता, जे धड त्यांचं निकामी झालं होतं, ते कुठेतरी पूर्ववत होत गेलं. मी रोज तारक तीर्थ बनवायचे, पतीला प्यायला द्यायचे आणि काहीच महिन्यात माझे पती अत्यंत व्यवस्थित झाले. ताई म्हणतात, आता पती कामावर सुद्धा जाऊ लागले, मुला मुलगासुद्धा आता व्यवस्थित होता. हे सगळं सुरू असताना पुन्हा एकदा एक मोठं संकट ओढावलं. रात्री साडेबारा वाजले असतील आणि त्याच दरम्यान आम्ही ज्या ठिकाणी राहतो त्याच ठिकाणाहून एक भला मोठा प्रकाश माझ्या डोळ्यासमोर उभा राहिला. लोकांच्या किंचाळ्या ऐकू येत होत्या, पण काय घडतंय कळत नव्हतं. जेव्हा घराची खिडकी उघडून आत आणि बाहेर बघितलं तेव्हा खूप मोठी आग लागली होती. ज्या सोसायटीत आम्ही राहतो तिथल्या सगळ्या फ्लॅटमध्ये ही आग पसरली होती. फक्त आमचाच फ्लॅट हा बाकी होता. संपूर्ण फ्लॅटच्या चारही बाजूंनी ही आग खूप मोठी होती. आता यातून बाहेर पडणं शक्य नव्हतं. ताई म्हणतात, तुम्हाला खोटं वाटेल पण मी हे भोगलं, मी हे सहन केलं. जेव्हा ही आग वाढत होती, कुठलाच मार्ग दिसत नव्हता, तेव्हा मी फक्त स्वामींचं नाव घेतलं. चौरंगावर ठेवलेली स्वामींची मूर्ती उचलली, हातात घेतली आणि तितक्यातच ज्या भागात आग लागली होती तिथे अग्निशमक दलाचे काही जवान पोहोचले आणि तिथली आग विझवली. त्या लोकांनी अगदी स्वामींच्या रूपात येऊनच आम्हाला घराबाहेर काढलं.
ताई म्हणतात, आमच्या आजूबाजूचे सगळे फ्लॅट हे अक्षरशः उद्ध्वस्त झाले, पण त्यातही आमचा फ्लॅट अगदी जसाच्या तसा होता. ती आग काही केल्या आमच्या घरात आलीच नाही, याचं सगळ्यात मोठं आश्चर्य होतं. मग काही दिवसात आम्ही आमच्या एका ज्योतिषांकडे गेलो आणि त्यांना पत्रिका दाखवली. तेव्हा त्यांनी स्पष्ट सांगितले की तुमच्या तिघांच्याही पत्रिकेत मृत्यूयोग आहे. मग मी त्यांना सांगितले मला असे असे स्वप्न पडले होते. तेव्हा ते म्हणाले, मी सुद्धा स्वामींचा भक्त आहे. स्वामी कुणाच्याही स्वप्नात येत नाही. स्वामींनी स्वप्नात तुम्हाला बरोबर दृष्टांत दिले. तुमच्याकडे एकच पर्याय आहे, स्वामी सेवा करा. आता तुमच्यावर जे एवढे मोठे संकट ओढावले होते त्या संकटातून तुम्हाला स्वामींनीच तारले. कारण कितीतरी लोक मृत पावले, कितीतरी संसार उद्ध्वस्त झाले, पण आम्ही तिघेही व्यवस्थित होतो. खरं तर तिघांच्याही कुंडलीमध्ये मृत्यूयोग होता आणि त्यामुळेच एवढे मोठे आघात घडत होते. पण म्हणतात ना की ज्या भक्तावर स्वामींचा आशीर्वाद असतो तो भक्त कायम संकटातून मुक्त असतो. अगदी तसंच काही. स्वामी घरात होते म्हणून आम्ही बचावत होतो, स्वामी सोबत होते म्हणून आम्ही संकटातून बाहेर येत होतो. आता या घटनेला जवळपास तेरा वर्ष उलटून गेली आहेत. स्वामींच्या कृपेने सगळं सुखाचं आनंदाचं आहे. माझा मुलगा ज्याला एम बी बी एस करण्याची प्रचंड इच्छा, आज स्वामींच्या कृपेने माझा मुलगा M B B S M D झालेला आहे आणि पुण्यातच त्याचं मोठं एक क्लिनिकसुद्धा आहे. माझे पतीसुद्धा आता रिटायर झालेले आहेत आणि आता सगळं काही सुखाचं आणि आनंदाचं आहे. ताई म्हणतात, खरं तर मी खूप सेवा करणं, खूप पारायण करणं असं कधी केलं नाही. मी रोज सकाळी उठल्यानंतर एकवीस वेळा तारक मंत्र म्हणायचे आणि रात्री झोपण्यापूर्वी सात वेळा तारक मंत्र म्हणायचे. जिथून मी स्वामी सेवेत आले तिथून मी या दोनच सेवा केलेल्या आहेत, ती म्हणजे तारक मंत्र आणि श्री स्वामी समर्थ हे नामस्मरण. पण या दोन सेवांनी आमचा मृत्यूयोग टळला. या दोन सेवांनी आमचं आयुष्य बदललं. या दोन सेवांनी आमच्या आयुष्यात स्वामींनी आम्हाला सगळं काही दिलं. खरंच स्वामी आहेत, स्वामी आहेत आणि स्वामीच आहेत. श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, अत्यंत अद्भुत रोमांचक अनुभव तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करा. तुमचेही काही असे अनुभव असतील तर शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.